ahmednagar शहरातील अमोल पॅराडाईज व आरोळे कॉम्प्लेक्स परिसरातील रस्ता डांबरीकरण व कॉन्क्रिटीकरण कामाचा लोकार्पण सोहळा खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या प्रयत्नातून संपन्न झालाय. ahmednagar शहरामध्ये विकासाच्या योजना यशस्वीपणे राबवल्या जात असून शहर विकासाला गती प्राप्त झाली आहे. पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आणि खासदार सुजय vikhe पाटील यांच्या माध्यमातून विकासाची मुहूर्तमेढ रोवली असून विविध योजनांसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निधी प्राप्त होतोय. टप्प्याटप्प्याने विविध योजनाही पूर्ण होत असल्यामुळे शहर सौंदर्यीकरणात भर पडतीये. खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी शहराच्या वाहतुकीच्या नियोजनासाठी तीन उड्डाणपुलासाठी निधी मंजूर करून आणलाय. याचबरोबर नगरकरांचे अनेक वर्षाचे स्वप्न उड्डाणपुलाच्या माध्यमातून पूर्णही केलंय. शहराच्या विस्तारीकरणासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून लिंक रोडची निर्मिती केली. शहरातील अनेक वर्षाचे प्रलंबित रस्त्याचे प्रश्न मार्गी लावले जात आहेत. कायमस्वरूपी आणि नियोजनबद्ध विकास कामांमुळे ahmednagar शहराची महानगराकडे वाटचाल सुरू असल्याचं प्रतिपादन माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केलं. ahmednagar शहरातील सावेडी परिसरातील अमोल पॅराडाईज आणि आरोळे कॉम्प्लेक्स परिसरातील रस्ता कॉन्क्रिटीकरण आणि डांबरीकरण कामाचा लोकार्पण सोहळा माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी माजी नगरसेवक रवींद्र बारसकर, माजी नगरसेविका वंदना ताठे, विलास ताठे, उदय कराळे, नितीन शेलार, भाजप महिला शहर जिल्हाध्यक्षा प्रिया जानवे, किशोर वाकळे, बाळासाहेब वाकळे, कालिंदी केसकर, संजय वैद्य, अरविंद मुत्था, बापूसाहेब येवले, डॉक्टर अविनाश वारे, संजय ओक, संभाजी कराळे, स्वप्नील छाजेड, अक्षय वैद्य, devendra डावरे, गीता गिल्डा, रेणुका करंदीकर, श्वेता पंधाडे, पप्पू गर्जे, उमेश साठे, नरेश चव्हाण, दामू बठेजा, अनिल निकम, गोपाल वर्मा, पुष्कर कुलकर्णी, राजू मंगलाराम, सुमित खरमाळे, अशोक वाकळे, अमित गटणे, संतोष साबळे, वंदना पंडित, करण कराळे, मयूर बोचुघोळ आदींसह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना devendra डावरे म्हणाले की सावेडी गाव परिसराच्या विकासाला गती प्राप्त झाली आहे. अमोल पॅराडाईज आणि आरोळे कॉम्प्लेक्स परिसर हा नव्यानं विकसित होणारा भाग असून अनेक दिवसांचा रस्त्याचा प्रश्न माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या माध्यमातून मार्गी लागलाय. त्यामुळे या परिसराला सुशोभीकरणाचं रूप प्राप्त झालंय. तसेच आम्ही सर्व रहिवासी समाधानी असून टप्प्याटप्प्याने आमचे सर्वच प्रश्न मार्गी लावली जात आहेत, असं ते म्हणाले. तर यावेळी माजी नगरसेवक रवींद्र बारसकर यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले.
अमोल रे पॅराडाईज आणि सर्व परिसरातील निसर्ग कॉलनी असेल, सर्व या भागातील ड्रेनेज लाईन असेल, रस्ते असतील, पाण्याची लाईन असेल, लाईट असेल, ह्या सर्व सुविधा आम्ही देण्यात यशस्वी झालो. त्याबद्दल आम्हीसुद्धा समाधानी आहेत आणि येथील नागरिकसुद्धा आम्हाला कायम सहकार्य करतात. खूप त्यांचं बी मोलाचं सहकार्य लाभत असतं. आम्ही चारही नगरसेवक मिळून त्या भागाचा विकास केला आणि त्याचं श्रेय आम्ही चा चौघजण एकत्र असल्यामुळं हे सगळं करता आलं. यापुढेही आम्ही असेच काही कामं असतील तर नक्कीच करू आणि या शहराचा कायापालट होण्यास नक्कीच मदत होईल. या निमित्ताने एवढं थांबतो.
सावेडी गावातली ही आमची अमोल पॅराडाईज ही जी काय वसाहत आहे, या वसाहतीचा बरेच वर्षापासून आमची मागणी होती की बुवा एक डांबरीकरण रस्ता होणं खूप गरजेचं आहे, मजबूतीकरण होणं खूप गरजेचं होतं. याचा पाठपुरावा आम्ही बरेच वर्ष आम्ही करत होतो. सगळे कॉलनीवाले सगळ्यांच्या म्हणजे जेवढे नगरसेवक होते त्यांना आम्ही निवेदन देत होतो. शेवटी त्या आमच्या मागणीला श्री बाबासाहेब वाकळे साहेब, रवींद्र बारसकर साहेब आणि जे काही आणखी नगरसेवक आहेत त्यांनी सगळ्यांनी आमचं पा आमच्या मागणीला मान्यता दिली आणि हा रस्ता मजबूतीकरण झालेला आहे. आणि याचा आम्हाला आम्ही इतके वर्ष वाट पाहत असून सुद्धा जर आम्हाला त्याचा आज इतका आनंद होतो आहे त्या गोष्टीचा की आम्ही तो शब्दात मांडू शकत नाही. आणि त्याचं सगळं श्रेय आम्ही बाबासाहेब वाकळे साहेब, रवींद्र बारसकर साहेब आणि विशेष म्हणजे ताठे मॅडम पण आहेत. बरेच आता मला नवीन मी असल्या आम्ही सगळं मित्रमंडळ जे आहेत आणि बाबासाहेब खरं सांगतो तुमचा आपला जो हा पुष्कर कुलकर्णी याने सुद्धा खूप मदत केली आणि खूप स म्हणजे पाठपुरावा सुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने केला. त्याबद्दल आम्ही सर्वांच्या कॉलनीच्या वतीने आम्ही तुमचे सगळ्यांचे आभार आणि धन्यवाद देतो.
आज सावेडी गाव येथील हनुमान मंदिर ते वेशीपर्यंतचा रस्त्याचं सुशोभीकरण या ठिकाणी करण्यात येत आहे. तर या निमित्तानं आपले माजी महापौर बाबासाहेबजी वाकळे, नगरसेवक रवींद्र बारसकर, नगरसेविका आशाताई कराळे, नगरसेविका ताठे मॅडम, तर यां यांचं या सर्वांचं या ठिकाणी या सुशोभीकरणासाठी सर्वांचं या ठिकाणी हार्दिक असं अभिनंदन आणि गावासाठी हा रस्ता आणि कॉन्क्रिटीकरण केलं त्याबद्दल सर्वांचं हार्दिक अभिनंदन.
पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्णजी vikhe पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आपले लोकप्रिय व ज्यांनी नगर शहराचा कायापालटच केलेला आहे असे खासदार सुजयदादा vikhe पाटील यांच्या निधीमधून आज आपल्याला हा सावेडी नगर मनमाड रोडपासून तर तलाठी ऑफिसचं पटांगण हे जे कॉन्क्रिटीकरण करून दिलं त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. तसेच या कामी आपल्याला आपले महापौर बाबासाहेब वाकळे यांचे खूप सहकार्य, त्यांनी खूप प्रयत्न केले आणि सर्व नगरसेवक ताटे मॅडम असतील, जाधव मॅडम असतील, कराळे ताई असतील, संपत बारसकर असतील, कुमार भाऊ वाकळे असतील, या सर्वांच्या प्रयत्नांमुळं हा रस्ताचा आज ह्या स्वरूपात आलेला आहे. आणि तसेच मी सर्वांना धन्यवाद देतो की या हे सर्व काम होत असताना सर्व नागरिकांनी जे काही सावेडी गावातला हा मुख्य रस्ता आहे त्या रस्त्याने जा ये करत अस येण्याच्या ऐवजी इतर जे छोटे छोटे रस्ते आहेत त्या रस्त्याने अक्षरशः आपल्या नव्या गाड्या कोऱ्या असतील त्यासुद्धा नेल्या, पण कुणी शब्दसुद्धा म्हटलं नाही की हा रस्त्याचं हे करा, म्हणजे इतकं सहकार्य नागरिकांचं या गावठाणातलं मिळालं, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि असंच आमच्यावर प्रेम करावं अशी इच्छा व्यक्त करू. आणि आणि त्यांच्या सर्व टीमनी पी डब्ल्यू डीमध्ये अक्षरशः दीड दोन महिने हा रस्ता परत कॉन्क्रिटीकरण करून मिळावा यासाठी प्रयत्न केले. तर खासदार साहेबांच्या टीमचं परत एकदा आभार, धन्यवाद.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.